मोठी बिल्डिंग मोठे टावर मोठे घर यापासून हवा मिळत नाही, फक्त झाडे हे आपल्याला हवा आणि श्वास देतात. वृक्षारोपण सर्वांनी करावे अशी नम्र विनंती, कारण झाडे लावायची म्हणजे माणसं जगणार. तुम्हाला जगायचे असेल तर तुम्ही झाडे लावणार, झाडाला तुम्ही जगवा, झाड तुम्हाला जगवील, एवढे लक्षात घ्या, सगळ्यांनी घ्यावे. झाडाचे महत्त्व सांगायचे म्हणजे आज हवा आल्याशिवाय माणसाला बरं वाटत नाही. श्वास घेण्यासाठी हवा लागते. गरम होऊ लागलं तर माणसाला हवेची गरज वाटते. मग झाड का लावू नये? झाड लावल्याशिवाय तुम्हाला श्वास घेता येणार नाही, हवा घेता येणार नाही. तुम्ही एवढे झाडे तोडला, आज संपूर्ण शहरामध्ये नुसतं बिल्डिंग वर बिल्डिंग, मोठमोठ्या बिल्डिंग आहेत, सगळीकडे मोठमोठे टॉवर आहेत, यापासून तुम्हाला हवा आणि श्वास घेता येणार नाही. तुम्हाला श्वास आणि हवा जर घ्यायची असेल झाडे लावण्याची गरज आहे. नैसर्गिकमध्ये जेवढे झाडं असेल तेवढा पाऊस दरवर्षी पडत असतो, एवढे लक्षात घ्या, तरच तुम्ही जगणार. झाडे तोडू नका. जे कोणी झाड तोडत असेल त्याला तात्काळ अटक करण्यासाठी वनरक्षक खात्याकडे तक्रार करावी. झाडे तोडणाऱ्या माणसाविरुद्ध तात्काळ कारवाई करून त्याला अटक करण्यात येणार याची खात्री Satyavijay News मल्लय्या स्वामी यांच्याकडून सांगण्यात आले. आणि जे कोणी झाड तोडत आहे, जे कोणी झाडाची कत्तल करत आहेत अशा माणसांविरुद्ध तक्रार करण्याची सगळ्यांना आव्हान करत आहे. Satyavijay News मल्लय्या स्वामी.
सौ करोड़ पेड़ों की जरूरत है और ये तो बस शुरुआत है। पैंतालीस डिग्री से उनतालीस डिग्री को पचपन डिग्री से साठ डिग्री बनने में देर नहीं लगेगी। साठ डिग्री पर इंसान जीवित नहीं रह पाएगा। हमें समझना होगा और पौधे लगाने होगा। अभी से पेड़ लगाओ, क्योंकि एक पेड़ बड़ा हो सकता है, इसमें पाँच से सात साल लगेंगे। अभी बारिश आ रही है, दो पेड़ जरूर लगाओ। सब कुछ सरकार पर मत छोड़ो। कृपया इस पोस्ट को तीन और लोगों तक अग्रेषित।
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.